हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, आज ते आनोशेवाडी शाळा आंबळे ही भागशाळा आहे बघा. आणि त्या भागशाळेचं मला सरांनी वेळोवेळी मला मुलांचं सांगितलं. तर एक मुलगी आहे बघा, तर तिचं एक वक्तृत्व स्पर्धा म्हणजे तिचा खरं नंबर यायलाच पाहिजे असं तिने एक आजोबा आणि आजी यांच्यावर एक वक्तृत्व एक त्यांनी एक भाषण तयार केलं आणि आज तिचं समक्ष मी ऐकलं. तर खरंच म्हणजे ह्या मुलीचं खरं इयत्ता तिसरी शिकते बघा ती, तिचं भाषण तुम्ही ऐका. धन्यवाद. हे बघा, इथं नुसतं म्हणजे असं हे तर ज्ञान नाही, पण वक्तृत्वमध्ये हे बघा, ही मुलगी आहे बघा. तुझं नाव काय तुझं?
स्वराली शंकर अनुसे.
हे अनुसे बघा, इतकं वक्तृत्व भाषण केलं होतं. कर बरं, सांग बरं ते भाषण.
मनातल्या गाळमिळीचा ठाव, मनातल्या गाळमिळीचा ठाव, अनुभवाच्या उत्तरांना वाव, अनुभवाच्या उत्तरांना वाव. अनंत प्रेमाचं गाव, अनंत प्रेमाचं गाव, आजी आजोबा त्यांचं नाव, आजी आजोबा त्यांचं नाव. आम्हालाही आजी आजोबा हवेत, प्रत्येक घरात आजी आजोबा हवेत. कधी रागवणारे, कधी हसवणारे, कधी प्रेमाने बोलणारे, प्रत्येक घरात आजी आजोबा हवेत. रात्री झोपताना नातवंडांना गोष्टी सांगणारे, घरात नांदणारे, देवपूजेत रंगणारे, घराला घरपण आणणारे, प्रत्येक घरात मुलांना मार्ग दाखवणारे, सुनीचे कौतुक करणारे आजी आजोबा असतात दुधावरचे साय, आजी आजोबा असतात दुधावरचे साय. जशी गोठ्यातल्या वासराची माय, जशी गोठ्यातल्या वासराची माय. अपेक्षांचे ओझे नसलेले एकमेव नाते, अपेक्षांचे ओझे नसलेले एकमेव नाते म्हणजे आजी आजोबा आणि नातवंड, आजी आजोबा आणि नातवंड. प्रत्येक घरात कुणाचा धाक दरारा असावा लागतो, प्रत्येक घरात कुणाचा धाक दरारा असावा लागतो. कुटुंब एकत्र ठेवायचं तर शिस्त लागावी याची खबरदारी घेणारी व्यक्ती आजी आजोबा आणि नातवंड. अपेक्षा विरुद्ध अशा नात्यातून फक्त आणि फक्त आम्हा प्रेमाची लूट असते, आम्हा प्रेमाची लूट असते. हवे असे रुसणे फुगणे, हवे असे रुसणे फुगणे, वयाचं भान न ठेवता खोट्या लढत हरणं आणि बोबड्या बोलातून सांकेतिक भाषेतून होणार संवाद, ते प्रेमार्थ लावणे, ते प्रेमार्थ लावणे. गोडा बनून नातवंडांना घरभर फिरताना आजोबांना डुकऱ्या गुडघ्यांचा विसर पडतो, डुकऱ्या गुडघ्यांचा विसर पडतो. लपाछपी लपाछपी तर आजीवर. आजी म्हणजे संस्कार पीठ, आजी म्हणजे संस्कार पीठ. माझ्याकडे एक परी आहे, माझ्याकडे एक परी आहे, मी तिला आजी म्हणते, मी तिला आजी म्हणते. प्रत्येक आजी आजोबांना नातवंड हवी असतात, प्रत्येक आजी आजोबांना नातवंड हवी असतात आणि त्यांच्याकडून लाड करून घ्यायला नशीब लागतं, खरंच खरंच नशीब लागतं. आजी आजोबा माणसं ताटातल्या लोणीसारखे असतात, आजी आजोबा माणसं ताटातल्या लोणीसारखे असतात. अगदी थोडी लाभणारी, पण अख्ख्या जीवनाची गुढी वाढवणारी, पण अख्ख्या जीवनाची गुढी वाढवणारी. आजीशिवाय संस्कार नाही, आजोबांशिवाय संघर्ष नाही. आजीशिवाय संस्कार नाही, आजोबांशिवाय संघर्ष नाही. आजी आजोबांशिवाय चार भिंतींना घर पण नाही. आजी आजोबांशिवाय चार भिंतींना घर पण नाही. श्रीकृष्ण व रामाच्या गोष्टी सांगून आम्हाला लहानपणीच योग्य शिकून दिल्याबद्दल तुमचे आभार. देव करो सर्वांना आजी आजोबा मिळो. 10 सप्टेंबर आजी आजोबा दिन. धन्यवाद.
धन्यवाद. वा वा, जोरदार टाळ्या वाजवा ह्या मुलीसाठी. अरे मुली, तुझं परत एकदा नाव सांग, काय आहे तुझं?
स्वराली शंकर आनोसे.
काय स्वरानाली?
स्वराली शंकर आनोसे.
आनोसे. वा वा, धन्यवाद तुला. अरे उत्कृष्ट असं ज्ञान आहे. असे ज्ञान जर लोकांना जर दिलं, तुझा मी सेपरेट व्हिडिओ तयार करून मी लोकांपर्यंत पाठवणार आहे. धन्यवाद तुझ्यासाठी.